नमस्कार, सत्ताकारणच्या या विशेष लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. ही चर्चा करण्यापूर्वी मला एक फार महत्त्वाचा विषय सांगायचा की आपण नेहमी असं म्हणतो की राजकारणामध्ये असो की कुठे असो किंवा आपला घरगुती असो, संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच. पण जेव्हा भांड्याला भांडं लागतं त्या भांड्याचा आवाज घराबाहेर जाऊ नये अशी काळजी घेतली पाहिजे असं सगळेजण सल्ला देतात, सांगतात. राजकारणी लोकांना पण असे सल्ले अनेकदा दिले जातात, परंतु होतं भलतंच. सध्या आत्ता नव्याने जे सरकार स्थापन झालेलं आहे आणि जे पूर्वाश्रमी मुख्यमंत्री म्हणून पाय उतार झाले आणि आता उपमुख्यमंत्री मंत्री म्हणून एकनाथ शिंदे जबाबदारी बघत आहेत, तर त्यांचं आणि उदय सामंतांचं नेमकं काय चाललेलं आहे मुळामध्ये? ही ओरिजिनल जी शिवसेना आहे, जिच्या हाती धनुष्यबाण आहे, या शिवसेनेमध्ये खरंच भांड्याला भांडं लागलेलं आहे का? काँग्रेसचे विजय वडेट्टीवार म्हणतायत तसं राजकारणामध्ये काही नवीन उदय होणार आहे का? या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. खरं म्हणजे अशा चर्चा जेव्हा पसरतात तेव्हा स्वाभाविकपणे सगळ्यात आधी त्याला नकार दिला जातो, या बातम्यांचं खंडन केलं जातं आणि अशा प्रकारच्या बातम्या प्रसारमाध्यमावर जाणीवपूर्वक पसरतात असा थेट आरोप केला जातो. परंतु अशा बातम्या येतात का बाहेर, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आपण उदय सामंतांच्या बाबतीमध्ये जेव्हा या सगळ्या चर्चेला सुरुवात केलेली आहे त्यावेळी स्वाभाविकपणे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होतो तो एकनाथ शिंदेंचा. तर एकनाथ शिंदेंच्या सोबत आत्ता जी शिवसेना आहे त्याचं नेतृत्व अल्पकाळामध्ये अडीच गेल्या अडीच वर्षापासून एकनाथ शिंदे करीत आहेत, तर ते खरोखर लाँग टर्मला ही शिवसेना चालवतील का? या शिवसेनेला खरंच भवितव्य आहे का? अशी चर्चा अगदी पहिल्या दिवसापासून सुरू झाली होती आणि नेमकं सत्ता स्थापन झाल्यानंतर या चर्चेला आता पुन्हा एकदा बळकटी मिळायला लागलेली आहे आणि या शिवसेनेलाही सुरुंग लागतो का आधीच्या शिवसेनेसारखा, असं आत्ताचं एक वातावरण तयार झालेलं आहे. गंमत अशी आहे की भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी एकनाथ शिंदे नाराज आहेत असं एका अर्थाने मान्य केलेले आहे. कारण अशाही बातम्या येत आहेत की एकनाथ शिंदे त्यांच्या मूळ गावी दरेगाव, दरे हे ना त्यांच्या गावाचं नाव आहे पण दरेगाव म्हणून आपण त्याचा उल्लेख करतो, तर त्या गावामध्ये गेले अशीच एक चर्चा सुरू झाली होती आणि भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन यांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न चालवला, अशा सुद्धा बातम्या समोर आलेल्या आहेत. यावरती संजय राऊतांनी स्पष्ट सांगितलं की एकनाथ शिंदेंचं नेहमी रुसूबाई रुसू असतं आणि कोपऱ्यात बसू असं असतं, त्यामुळं ते आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना सुद्धा जसं त्यांनी उद्धव ठाकरेंना धोका दिला तशा तसाच प्रकारचा अनुभव एकनाथ शिंदेला आल्याशिवाय राहणार नाही असं संजय राऊतांनी सुद्धा दावा केलेला आहे. या सगळ्या राजकीय चर्चा सुरू असताना मुख्यमंत्र्याचा जो विदेश दौरा आहे दावोसमध्ये, तर त्या दौऱ्यामध्ये उदय सामंत गेले आणि उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार आहे असा दावा संजय राऊतांनी केलेला आहे. खरं म्हणजे याच्यावरती वादविवाद प्रतिवाद हे होत राहतात, परंतु मुळामध्ये एवढ्या बहुमतानं जेव्हा सरकार स्थापन होतं आणि एका कमांडिंग पोझिशनला येऊन त्यांनी का राज्यकारभार करायला पाहिजे अशी लोकांची अपेक्षा असती.
खरं म्हणजे प्रतिक्रिया तर सत्ताधाऱ्यांनीच दिलेल्या आहे सध्याच्या, की जनतेने जनतेची जबाबदारी पार पडलेली आहे, त्यांनी आपल्याला बळकट असं बहुमत दिलेलं आहे. राज्याच्या इतिहासामध्ये कधी नव्हे ते एका पक्षाला किंवा एका आघाडीला जे बहुमत मिळालं नव्हतं असं बहुमत महाराष्ट्राच्या जनतेने सध्याच्या महायुती सरकारला दिलेलं आहे. आणि असं बहुमत असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील हे सरकार वेगवेगळ्या पद्धतीच्या संशयाच्या मध्ये याच्यामध्ये अडकत चाललंय सुरुवातीपासूनच. हे काही फार चांगली गोष्ट नाहीये. खरं म्हणजे निर्विवादपणे या सगळ्या सरकारच्या स्थापनेमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे ते Devendra Fadanvis या सरकारचं नेतृत्व करीत आहेत. आणि अशा पद्धतीचं विदेश दौऱ्यावर जाणं, भारत महाराष्ट्रामध्ये जी मागच्या काळामध्ये ओरड झालेली आहे की महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातमध्ये पळवण्यात आलेले आहे, तर नव्याने जेव्हा आपण मुख्यमंत्री झालेलो आहोत त्या काळामध्ये परत बाहेर जाऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आणणं हे फडणवीसांचं खरं म्हणजे एक मोठं लक्ष असायला पाहिजे आणि ते आहे असं मला वाटतं. त्यामध्ये ते किती यशस्वी होतील दौऱ्यानंतर आपल्या समोर त्याच्याही बातम्या येतील, त्याच्यावरही राजकारण होईल, परंतु यामध्ये महाराष्ट्र हित खरंच जपलं जातं का हे आपल्याला बघायला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण ज्या विषयाला चर्चा करतो आहोत की खरोखर शिवसेनेमध्ये आलबेल आहे का एकनाथ शिंदेंच्या? म्हणजे आता असं म्हटलं आहे की एकनाथ शिंदेंना हाताशी धरून मूळ शिवसेना जी आहे बाळासाहेब ठाकरेंची ते ती आता एकनाथ शिंदेसोबत आणून ठेवलेली आहे भारतीय जनता पक्षाने. मग आता जर एकनाथ शिंदेसोबतची शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना असेल तर मग आता समजा उदय सामंत उद्या बाहेर पडले तर तेही बाळासाहेबांचा फोटो वापरतील का, तेही धनुष्यबाणावर क्लेम करतील का? अशा चर्चा होणं स्वाभाविक आहे. अर्थात या सगळ्या चर्चा राजकारणामध्ये येतात आणि निघूनही जातात. काही जणांना खरं म्हणजे या सगळ्या व्हिडिओमधून आपण जी चर्चा करतोय त्याचा राग सुद्धा येऊ शकतो, तोही स्वाभाविक आहे. परंतु अशा बातम्या येतात, विरोधी पक्षनेते पदावर काम केलेले विजय वडेट्टीवार असतील यांनी अशा पद्धतीचं सुतोवाच करणं, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांची नाराजी असेल तर आम्ही दूर करू असं म्हणून त्याला अप्रत्यक्षपणे त्याला काय म्हणतात त्याला हे केल्यासारखंच आहे की बाबा हे खरं आहे, त्याच्यामध्ये तथ्य आहे असं सांगणं. आणि गेल्या काही काळामध्ये विशेषतः सरकार स्थापन झाल्यापासून किंवा सरकार स्थापन होताना सुद्धा, अगदी सरकार स्थापन होताना सुद्धा एकनाथ शिंदे या सरकारमध्ये येणार की नाही येणार की नाही एक शेवटपर्यंत चालू होता विषय. आणि अखेर त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली. उपमुख्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर ज्या फ्रंटवर आजचा Ajit पवारांचा पक्ष काम करतो आहे तसा एकनाथ शिंदेंचा करतो आहे का, तर निश्चितच नाही. आता याच्यावर काही जणांचं म्हणणं असेल की तुम्ही असं तुलना का करता, तर तुलना जरूर करावं लागेल, कारण भारतीय जनता पक्षासोबत हे दोन पक्ष आपले ओरिजिनल पक्ष सोडून, आपलं मूळ सोडून, आपलं मूळ घर सोडून हे बाहेर पडले आणि यांनी आपलं दोन्ही पक्षांनी आपापलं चिन्ह भारतीय जनता पक्षाच्या मदतीने त्यांच्या सगळ्या यंत्रणा ताब्यात असल्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही चिन्ह असेल, जो काही ओरिजिनल पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांकडे आला आणि शिवसेना ही एकनाथ शिंदेकडे गेली. जे ओरिजिनल पक्ष जे आहेत हे भारतीय जनता पक्षाच्या सोबत आहे असं आपण म्हणू ता-, तांत्रिकदृष्ट्या तरी. जनतेने काय निकाल द्यायचा तोही दिलेला आहे, कारण सुरुवातीपासून हे दोन्ही पक्ष असं सांगत होते की न्यायालयाने जरी आमच्या विरुद्ध निकाल दिलेला असेल, निवडणूक आयोगाने जरी आमच्या म्हणणं ऐकले नसेल तर आम्ही जनतेच्या कोर्टात जाऊ आणि जनतेच्या कोर्टामधून ही लढाई आम्ही जिंकू असं ओरिजिनल पक्षाचे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं. हे ही हे विषय इथं चर्चेसाठी याच्यासाठी आणावं लागतात की आता हे दोन पक्ष वेगळे झालेले आहेत आणि ते ओरिजिनल पक्ष आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचा हा ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे जो शरद पवारांनी स्थापन केला होता तो, आणि एकनाथ शिंदेंचा शिवसेना ही जी आहे ती बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली ती शिवसेना आहे. आता ह्या दोन पक्षांचं लॉंग टर्मचं भवितव्य काय आहे हे जे मी आधी म्हटलेलं होतं, तर त्या चर्चेला आत्ता सुरुवात झाली ती खरं म्हणजे आधी संशय असा वाटत होता की ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसपासून सुरू होती की बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेपासून सुरू होती. याची सुरुवात मात्र शिवसेनेपासून झालेली आहे आणि एकनाथ शिंदेंचे वीस आमदार जर आता बाहेर पडणार असतील किंवा बाहेर पडू शकतात अशी चर्चा सुरू झालेली असेल तर यामध्ये खरं म्हणजे आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. कारण ज्यावेळी मूळ शिवसेना फुटली त्याही वेळेस लोकांचा त्यावर विश्वास बसत नव्हता. त्यावेळेस लोकांना असं वाटत होतं असं महाराष्ट्रात घडणारच नाही. ते घडल्यानंतरही असं वाटत होतं की उद्धव ठाकरेंच्या हातातच त्या पक्षाची कमान राहील आणि हे सगळे बंडखोर आमदार अपात्र ठरतील, किमान सोळा आमदार तरी अपात्र ठरतील वगैरे वगैरे वगैरे. आता त्याची भीती निघून गेल्यानंतर अजित पवारांचा पक्ष आलेला आहे, तर त्यांनाही त्याची काही अजिबात भीती वाटलेली नाही. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हा ट्रेंड सेटर जो आहे तो फिक्स झालेला आहे की एखादा पक्ष फोडायचा असेल तर त्याच्यामधले अर्धे आमदार तुम्ही बाजूला करू शकता, त्याचा एक वेगळा गट तयार होऊ शकतो आणि तो बाहेरून पाठिंबा म्हणा किंवा वेगळा गट स्थापन करून तो राजकारणामध्ये त्याचं स्वतंत्र अस्तित्व तयार करू शकतो. आता याचं भवितव्य काय हा जो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तर हे सगळ्यांनाच माहिती आहे की यांना लॉंग टर्मला आता भवितव्य एकनाथ शिंदेंनी हा पक्ष चालवायचा, राज्यभरामध्ये जी संघटनात्मक बांधणी करायची, येणाऱ्या पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका लढवायच्या, आगामी महानगरपालिकांच्या निवडणुका, नगरपालिकांच्या निवडणुका लढवायच्या, या सगळ्या गोष्टी क्रमप्राप्त आहे अजित पवारांना पण आणि एकनाथ शिंदेंना पण. पण हे सगळं बांधणी करायच्या आधीच जर अशी चर्चा सुरू होत असेल आणि त्याला मोठ्या प्रमाणावरती सगळीकडनं दुजोरा मिळत असेल तर मला असं वाटतं की एकनाथ शिंदेच्या समोरचं फार मोठं आव्हान असणार आहे. त्यांनी ज्या पद्धतीने येऊन या सगळ्या चर्चेला पूर्णविराम द्यायला पाहिजे होता तो त्यांनी अजूनही दिलेला दिसत नाहीये. खरं म्हणजे उदय सामंतांनी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे की असं काही होणार नाही आणि मी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही काम करू आणि आमचा पक्ष हा एक संघ राहील.
शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी सुद्धा ठासून सांगितलेलं आहे की अशा प्रकारच्या बातम्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. आपण सध्या तुर्तास एकनाथ शिंदेचा पक्ष जे नेते जे सांगतायत ते खरं आहे असंच मानूयात. पण राजकारणामध्ये जसा कुठल्याही पक्षाला धोका होऊ शकतो, अगदी शिवसेनेच्या उद्धव ठाकरेच्या पक्षाला झाला, शरद पवारांच्या पक्षाला झाला, तसा तो एकनाथ शिंदेच्या पक्षाला का होणार नाही, हा एक अत्यंत सामान्य प्रश्न आता मतदारांना पडलेला आहे. आणि दुसरा प्रश्न मतदारांना हा सुद्धा पडलेला असेल की इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा आता हाच खेळ खेळण्यासाठी हे सरकार सत्तेवर आलेलं आहे का? आता सध्या तुम्ही महायुती म्हणून समोर गेले असंच मी सांगताय, सगळ्या पक्षांना तुमचा जो स्ट्राईक रेट आहे त्या स्ट्राईक रेटचा भारतीय जनता पक्षांनी लोकसभेमध्ये निच्चांक केला आणि विधानसभेमध्ये उच्चांक केला असं आपण म्हणतो आहोत. एकनाथ शिंदेच्या प्र पक्षांचाही स्ट्राईक रेट खूप चांगला होता, अजित पवारांचा अनपेक्षितपणे चांगला आहे असं म्हटलं जात आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये चांगला स्ट्राईक रेट असलेल्या पक्षांना सोबत घेऊन चालायचं, सत्तेचं समान वाटप, न्याय वाटप असं म्हणू आपण, समान तर म्हणता येत नाही पण न्याय वाटप ज्या पद्धतीनं करावं लागणार आहे इथून पुढच्या काळात, मंडळं वाटताना, महामंडळं वाटताना, त्याची कुठेतरी सल भारतीय जनता पक्षामध्ये आहे का की आपल्या कार्यकर्त्यांना एकशे बत्तीस पेक्षा जास्त जागा मिळून सुद्धा आपल्याला सामावून घेता येत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये हे जे दोन पक्ष आहे हे खरोखर आपल्या सोबतचे सहकारी पक्ष आहे की आपल्यावर झालेलं ओझं आहे, असा प्रश्न भाजपच्या नेतृत्वाला पडायला लागला का? असे अनेक प्रश्न यांना त्या निमित्तानं आता विचारले जात आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आता ही ठिणगी पडलेली आहे आणि या ठिणगीचा वनवा होऊ नये अशी अपेक्षा एकनाथ शिंदे करत असतील, पण भारतीय जनता पक्षाला मला असं वाटतं की आता पुढच्या पाच वर्षात या सगळ्या गोष्टीमध्ये कुठलाही पक्ष डॅमेज झाला किंवा फुटला तरी त्यांना काही फरक पडणार नाही असं दिसतं. Devendra फडणवीसांचं सुद्धा जे काही साध्य होतं ते त्यांच्या त्यांनी ते मिळवलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये Devendra Fadanvis महाराष्ट्राचे पाच वर्षे सलग मुख्यमंत्री राहतील अशी अनेकांना अपेक्षा आहे. पण भारतीय जनता पक्ष त्या बाबतीत सुद्धा धक्कातंत्राचा निर्णय घेऊ शकतो, त्यांना केंद्रात प्रमोशनवर घेऊन जाऊ शकतो अशी सुद्धा एक चर्चा आहे. त्यामुळं आपण या सगळ्या गोष्टींच्या चर्चा यामुळे करतो आहोत की एकनाथ शिंदेचा जर पक्ष फुटणारच असेल तर त्याला लॉजिकली कुठल्या कुठल्या पद्धतीने आपण काय काय विचार करू शकतो याच्यावर आपण चर्चा करतो आहोत. कदाचित कदाचित काही लोकांना हे विनाकारण हे काहीतरी वावड्या उठवत बसले, यांना काहीतरी चर्चा करायची म्हणून घडून आणतायत असं नेहमी म्हटलं जातं. परंतु अशी चर्चा का होती आहे की उदय सामंत यांच्यासोबत वीस आमदार आहेत आणि भारतीय जनता पक्षाला ते हवे आहेत का? याचं उत्तर भारतीय जनता पक्षांनी तात्काळ द्यायला पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा एक सरकारमध्ये आहात, तुम्ही कमांडिंग पोझिशनला आहात, तुम्ही निक्षून सांगायला पाहिजे की आम्ही एकनाथ शिंदेचा पक्ष फोडणार नाही, आम्ही एकनाथ शिंदेचा पक्षांमधले कुठलेही वीस आमदार आमचे दारात थोटवत आले तरी आम्ही त्यांना सोबत घेणार नाही, आम्ही एकनाथ शिंदेसोबतच काम करू. हे भाजपने क्लिअर करायला पाहिजे. मग ह्या चर्चा ताबडतोब थांबू शकतात, परंतु तसं होताना दिसत नाही. म्हणून या चर्चांवर आपल्याला वेगवेगळ्या मुद्द्यांच्या अंगानं आपल्याला लोकांपर्यंत हे विषय न्यावे लागतात. मला असं वाटतं की या विषयावर आपण असंच लक्ष ठेवून राहूयात. या पुढच्या घडामोडी काय होतात आणि या उदय सामंतांच्या निमित्तानं खरंच परत एकदा पक्ष फोडीचा आणखीन एक नवीन उदय होतो का, यावरही आपण चर्चा करणार राहणार आहोत. त्यामुळे सत्ताकारणमध्ये आपण याचे अपडेट वेळोवेळी घेत राहूयात. तुर्तास नमस्कार.